Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जेजुरी येथे केंद्र शासनाच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या सूचनेनुसार दिनांक 18 पासून महिला आणि बालकांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती जेजुरी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रताप साळवे यांनी दिली आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून दिवाळी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान राबवण्यात येत आहे. गुरुवार दिनांक 18 रोजी सकाळी रक्तदान शिबिर, नेत्र शिबिर, कर्करोग तपासणी, लहान मुलांचे आरोग्य तपासणी, सर्व रुग्णांसाठी सर्व रोग निदान तपासणी सुरू करण्यात आली आहे. दिनांक 25 आणि 30 रोजी जेजुरी ग्रामीण रुग्णालयात आरोग्य तपासणी होणार आहे. या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाच्या उद्घाटन प्रसंगी जेजुरी शहर भाजपाचे अध्यक्ष सचिन पेशवे, मंगल पवार, हरिचंद्र भापकर, शिवाजी बारसुडे, रवींद्र कोशे, सदानंद बारभाई, अनिल पोकळे तसेच आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी जॉन्टी राऊत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.